श्रीराम जयराम जय जय राम श्रीराम जयराम जय जय राम, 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 राम। तेराजू प्रपंच हे परमार्थ प्राप्तीचे साधन फार दिवस नोकरी केली की माणसाच्या मनाला गुलामगिरीची सवय लागते हे चांगले नाही काही दिवस तरी माणसाने मालकी हक्काने राहायला शिकले पाहिजे नोकरी करीत असतानाच अनुसंधानचा अभ्यास करावा म्हणजे पुढे नोकरी सुटल्यावर जितका वेळ मिळेल तितका अनुसंधानच जाईल प्रत्येक मनुष्य जन्माला आल्यापासून अभ्यास करतो आहे प्रत्येक मनुष्याला आनंद किंवा समाधान हवे आहे आणि त्यासाठी त्याची खटपट चालू असते खरोखर दुसऱ्याची गरजच नाही मग दुसरा कुणी आपला परमार्थ बिघडवी कसा जगात जे आहे ते सगळं चांगले आहे आपणच तेवढे बरे नाही दरवाजे खिडक्या जसे घराचे साधन आहे किंवा आपल्या गावी जाण्यासाठी आगगाडी हे जसे साधन आहे त्याप्रमाणे परमार्थ साधण्यासाठी किंवा परमात्म्याच्या प्राप्तीसाठी प्रपंच हे साधन आहे नाही तर सारखाच गरीबाचा असो किंवा अडण्याचा असो अधिकाऱ्याचा असो किंवा कारकुनाचा असो या देशातला असो कि त्या देशातला असो प्रपंचा, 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 प्रपंचा धर्म जो उन्हे पुन्हा अपुरेपणा किंवा तात्पुरतेपणा तो कधीही कुठेही बदलत नाही म्हणून जे आपल्यापाशी नाही ते त्याच्यापाशी आहे त्याच्या प्रपंचाला पाहून आपण भुलून जाऊ नये आहे त्यात समाधान ठेवावे परमार्थात अधिकार कुणी कुणाला देऊन येत नसतो आपला अधिकार आपल्या कृतीवर अवलंबून असतो परमार्थाची जाणीव जेवढी दुखात होते तेवढी सुखात असताना होत नाही ते सुख शेवटी दुःखातच लोटते ज्या जाणीवेने आपण सर्व ज्ञान मिळवतो की काय आहे हे जाणण्याचा जा कोणी प्रयत्न करीत नाही वैशिक बुद्धी विकारांना विकारांना सामील झाली म्हणजे ते प्रबळ होऊन घातक ठरतात अशा वेळी मनातील तसे वागण्याचे टाळले तर विकार दुबळे होतात मी विकार वश होत असे तर अखंड प्रेमयुक्त नामस्मरण करणे जरूर आहे विकारांना वश न होता प्राबद्धाने आलेले विषय भोगावे हो म्हणजे त्यांचे काही चालणार नाही थर्मामीटर ताप दाखवतो घालवीत नाही तत्वत शास्त्रे आपले चुकते कुठे ते दाखवतात काय करावे ते दाखवतात पण करणे आपल्याकडेच आहे समर्थांना राम दिसला आम्हाला का दिसू नये तर आम्ही समर्थाप्रमाणे श्रद्धा ठेवून उपासना सतत आणि आदराने करीत नाही म्हणून कसेही करा पण मी रामाच आहे ही भावना जागृत ठेवा नाम जाणून अजाणून श्रद्धेने अश्रद्धेने कसेही घ्या राम तुम्हाला अन्न वस्त्राला कमी करणार नाही हे खास नाम श्रद्धेने घेतले तर विशेषच फळ म्हणून अखंड नामात रंगून आनंदात राहूया जय जय रघुवीर समर्थ आजचे बोधवाक्य सुखाने प्रपंच करा त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवा हेच माझे तुम्हाला सांगणे आहे